झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मतदारसंघात शड्डू ठोकणारे माजी मंत्री यांचं बंड शमवण्यात अखेर सरकारला यश आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत अजितदादा आणि शिवतारे यांच्यात दिलजमाई झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी विजय शिवतारे यांची शिंदेंसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत एक विशेष बैठक काल रात्री उशिरा पार पडली. या बैठकीत शिवतारे यांच्या पुरंदर तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्यांबाबत प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असून त्याद्वारे विजय शिवतारे यांच्या मनातील सर्व प्रश्नांवर तोडगा काढण्यात यश आल्याची माहिती आहे. या बैठकीतील चर्चेबाबत आज दिवसभरात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका प्रसार माध्यमांसमोर विस्तृतपणे मांडणार असल्याचे शिवतारे यांनी ठरवले आहे. या बैठकीवेळी शिवसेना आमदार भरत शेठ गोगावले हे देखील उपस्थित होते. बारामती लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पत्नी यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचवेळी विजय शिवतारे यांनी पवार कुटुंबियांना विरोध दर्शवत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची घोषणा केली होती. 2019मध्ये अजित पवार यांनी केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मैदानात उतरण्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर शिवतारेंनी अजित पवार यांच्यावर जहरी टीका केली. एवढंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन वेळा बैठक घेत विजय शिवतारे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतरही विजय शिवतारे हे आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून विजय शिवतारे यांची नाराजी दूर करण्यात आली. यावेळी शिवतारे यांनी मांडलेल्या मुद्द्यांबाबत चर्चा करण्यात आली. तसेच पुरंदरच्या विकासासाठी निधी देण्याचंही कबूल करण्यात आलं. त्याबरोबरच बारामती लोकसभा निवडणुकीसंदर्भात अजित पवार यांच्यासोबत असलेले मतभेद मिटवण्यात आले. त्यामुळे विजय शिवतारे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडू असं जाहीर केलं. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर विजय शिवतारे यांनी आपली बंडाची तलवार म्यान केली असल्याचं पत्रक जारी करण्यात आलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.